रामकृष्ण हरी. श्रावण महिना काय आहे? श्रावणाचं महत्त्व काय आहे? वाचा आणि ऐका सविस्तर. शिव आणि शक्तीला समर्पित श्रावण महिना. काय आहे श्रावणाचं महत्त्व? देवादिदेव महादेवांची वर्षभर अत्यंत श्रद्धेने आणि मनोभावे पूजा केली जाते. परंतु श्रावण महिना शिवाला विशेष प्रिय आहे. यामुळेच श्रावणात शिवाच्या शक्तिदेवी भवानीची विशेष पूजा केली जाते. श्रावण महिन्यामध्ये शिवशक्ती उपासनेचा शुभ योग आहे. शास्त्रात सांगितल्याप्रमाणे शिव सत्य आहे, शिव सुंदर आहे आणि जे सत्य आणि सुंदर दोन्ही आहे तो शिव आहे. भारतात शिवशंकराची पूजा उत्तरेकडून दक्षिणेकडे आणि पूर्वेकडून पश्चिमेकडे अनादी काळापासून चालत आली आहे. शिवशंकराची स्थापना आणि पूजा इतकी साधी आणि सामान्य आहे की त्यांची लोकप्रियताही लोकांमध्ये सर्वात जास्त आहे. भारतात पाच देवांना पूर्ण ब्रह्म म्हणून ओळखले जाते, ज्यामध्ये गणेश, शिव, शक्ती, विष्णू आणि सूर्य यांची गणना केली जाते. शीवशंकर नामाने विवेकाची तर शुद्धी होतेच, पण ज्ञानाने माणसाला मुक्तीही मिळते. देवादिदेव भोलेनाथ हे या पृथ्वीवर अस्तित्व अस्तित्वात असलेल्या भूचर, जलचर आणि नभाचर या सर्व प्रकारच्या जीवांचे दैवत आहेत. खरे तर विविधतेतील एक एकतेचं शंख हे भारतीय प्रतिष्ठेचे प्रतीक आहे आणि शीवशंकर हे त्याचे अवतार आहेत. धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा जपणारा श्रावण महिना समन्वयाचा आदर्श ठेवणारा महिना आहे. नियम, निष्ठा, त्याग, व्रत आणि धार्मिकता यांचे थेट रूप श्रावण महिन्यात सर्वत्र पाहायला मिळते. तिन्ही लोकांचे आराध्य दैवत महादेव शंकराचे संपूर्ण रूप योगमय आहे. भगवंताचे हे अद्भुत रूप केवळ योगानिमित्ताने अर्थात योगाद्वारे शक्य आहे.
यामुळेच शिव शांत आहे तसेच क्रोधित आहे. संपूर्ण सनातन देवांमध्ये शिव सर्वोच्च स्थानी विराजमान आहे, म्हणूनच त्यांना महादेव असे नाव पडले. शिव इतका रचलेला आणि लोकांशी स्थायिक आहे की लोक देवतांमध्येही तो नेता आहे. श्रावण महिन्याला सण आणि उत्सवांचा महिना म्हणतात. या महिन्यात आषाढी सण, मंगळागौरी व्रत, अश्वन्यायन व्रत, हरितालिका व्रत, काजली तीज, हरियाला तीज, नागपंचमी, रक्षाबंधन आणि श्रावणी सोमवार व्रताला विशेष महत्त्व आहे. श्रावणात शिवालयातून बाराव्या ज्योतिर्लिंगाला जल अर्पण करणाऱ्यांची संख्या लक्षणीय वाढते. प्राचीन काळापासून श्रावणातील आध्यात्मिक प्रवासाला विशेष महत्त्व दिले जाते. डोंगराळ भागात, वाळवंटात, निर्जन ठिकाणी, नदीकाठी, समुद्रकिनारी आणि ग्रामीण शहरी भागात वसलेल्या पॅगोडांना भेट देण्यासाठी श्रावण हा सर्वोत्तम काळ मानला जातो. गंगोत्री ते रामेश्वरम ही कंवर यात्रा आपल्या देशात सर्वात प्रसिद्ध आहे. श्रावण महिन्याच्या प्रभावाने केवळ मानवच नाही तर संपूर्ण पृथ्वी विचार, वचन आणि कृतीने शिवमय बनते. म्हणूनच असे मानले जाते की जे लोक श्रावणामध्ये भगवान शंकराची पूजा करतात त्यांना वर्षभर त्यांचा आशीर्वाद मिळतो. रामकृष्ण हरी.